श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे, जो जगण्यासाठी प्रेरणा, लढण्याची ताकद आणि पुन्हा जगण्यासाठी एक नवीन उमेद देणार आहे. तर चला फार वेळ न घेता तुमच्यासाठीचा स्वामी संदेश सांगण्यासाठी सुरुवात करणार आहे. स्वामी म्हणतात, दगडातून मूर्ती बनवण्यासाठी दगडाला टाकीचे घाव सोसावे लागतात, तसेच आपल्यातील मानवी मूर्ती बनवण्यासाठी आपल्यालाही परिस्थितीचे घाव सोसावे लागतात. मीपणा दूर ठेवून विश्वास ठेवा, पदरी अपयश कधीच येणार नाही. ज्यावेळी तू जाशील काळोखात, त्यावेळी तुझी सावलीही सोडेल साथ. तू घाबरू नकोस, स्वामीच पकडतील तुझा हात. नियत कितीही चांगली असू द्या, ही दुनिया आपल्या दिखाव्यावरून आपली किंमत ठरवत असते आणि आपला दिखावा कितीही चांगला असू द्या, स्वामी आपली नियत ओळखून आपल्याला फळ देत असतात. स्वामी म्हणतात, शिष्याने गुरुशी एकनिष्ठ असावं. कितीही संकट आलं तरी गुरुची कास सोडू नये. संकटे पूर्वी पूर्वकर्माप्रमाणे येतात. गुरु कृपेमुळे संकटाला सामोरे जायची शक्ती मिळते व त्या संकटातून लवकर सुटका होते. स्वामी म्हणतात, अरे बाळा, उपवास नेहमी अन्नाचाच का करावा? कधी कधी वाईट विचारांचाही करावा. कधीतरी उपवास अहंकाराचा करावा, कधी उपवास मीपणाचाही करावा. माणूस विचार करत असतो, पण ते विचार चांगले असावेत आणि त्याची दिशा चांगली असावी, हे महत्त्वाचे आहे. थोर व्यक्तींचे विचार हे आपल्या जगण्याला एक प्रकारे दिशाच देत असतात. अरे, विज्ञानावर विश्वास चांगला आहे, पण त्याच्या कसोटीवर जे सिद्ध होत नाही ते खोटे आहे असे म्हणणे चुकीचे आहे. जिथे विज्ञानाची प्रांत संपते तिथून देवाची प्रांत सुरू होते. तुझं विज्ञान सुद्धा देवानेच बनवलेले आहे. स्वामी समर्थ महाराजांचा आदेश, माझ्या मार्गावर पाऊल ठेवून तर बघ, तुझे सर्व मार्ग खुले केले नाही तर सांग. माझ्यासाठी खर्च करून तर बघ, कुबेराचे भांडार उघडले नाही तर सांग.
माझ्यासाठी कटू वचने ऐकून तर बघ. तुझ्यावर कृपेचा पाऊस पाडला नाही तर सांग. माझ्याजवळ येऊन तर बघ. तुझ्यावर लक्ष ठेवले नाही तर सांग. माझी गोष्ट लोकांना सांगून तर बघ. तुला मौल्यवान बनविले नाही तर सांग. माझ्या चरित्राचे चिंतन करून तर बघ. ज्ञानाचे मोती तुझ्यात नाही भरले तर सांग. मला तुझा बनवून तर बघ. तुला सर्व बंधनातून मुक्त नाही केले तर सांग. माझ्यासाठी दुःख काढून तर बघ. तुला कीर्तिवान नाही बनवले तर सांग. माझ्या मार्गावर चालून तर बघ. तुला शांतिदूत बनवले नाही तर सांग. तू स्वतःला समर्पित करून तर बघ. तुला हिरा नाही बनवलं तर सांग. माझे कीर्तन करून तर बघ. जगाचे विस्मरण करायला नाही लावले तर सांग. तू माझा बनून तर बघ. प्रत्येकास तुझा नाही बनवलं तर सांग. सगळे रस्ते बंद होतील तेव्हा हा फक्त विश्वास तर ठेव. जिथे संपते मर्यादा तुझी तिथूनच मी साथ देत असतो तुझी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी म्हणतात, आम्हाला माहीत आहे तू विद्वान आहेस, पण नुसती विद्वत्ता उपयोगी येत नाही. त्याचबरोबर श्रद्धा, विश्वास पण असायला हवा. ज्यांच्यात श्रद्धा आणि विश्वास असतो त्यांचं हृदय निर्मळ असते. अशा निर्मळ हृदयातच ईश्वर विसाव्यासाठी येतो. कृपापूर्ण नेत्र स्वामींचे मायेने भरलेले, भक्तांच्या भेटीसाठी दिसतात आसुसलेले. चेहऱ्यावरचे तेज पाहून भान हरपते, स्वामी चरणी मन सहज दृढ होते. क्षणोक्षणी वाटे स्वामी नामाचा आधार, स्वामी संग धरता कोण राहील निराधार. काळजी करणं सोडून दे. तुला न मिळणाऱ्या गोष्टींबद्दल तुला यापेक्षा जास्त मिळणार आहे. योग्य वेळ येताच त्याची प्रचिती तुला दिसणार आहे. तुला सगळ्याच गोष्टी शक्य आहेत. मन लावून करून तर बघ, तुला जमणारच आहे. अशक्य जे जमणार नाही ते मी शक्य करणार आहे. बाळा, खऱ्या मायेला अंतर देऊ नकोस, ते कधीही न संपणार असतं. तुझी भक्ती पूर्ण झालीच म्हणून समज, जिथं माझं अस्तित्व असतं. अरे बाळा, जरी शिकली नाही आई तरीही तुझ्या आयुष्याचा ती उद्धार करी.
कधीच अंतर देऊ नकोस तिला, आहे तिच्या ममतेची थोर पुण्याई. स्वामी म्हणतात, डोळे बंद केले म्हणून संकट जात नाही आणि संकट आल्याशिवाय डोळे उघडत नाहीत. म्हणून संकटांना घाबरू नका, विश्वास ठेवा आणि चांगले कर्म करत राहा. माणूस जेव्हा जन्माला येतो तेव्हा त्याला नाव नसते, फक्त श्वास असतो. आणि ज्यावेळी माणूस मरतो तेव्हा त्याला फक्त नाव असते, पण श्वास नसतो. नाव आणि श्वास याच्यामधील अंतर म्हणजेच आयुष्य आहे. कधी कधी जीवनात इतकं बेधुंद व्हावं लागतं, दुःखाचे काटे टोचतानाही खळखळून हसावं लागतं. जीवन यालाच म्हणायचं असतं, दुःख असूनही दाखवायचं नसतं. पाण्याने भरलेल्या डोळ्यांना पुसत आणखी हसायचं असतं. बाळा, प्रारब्धाच्या पुढे कोणीही जात नाही, त्यामुळे लक्षात ठेव, वादळात दिवा लावण्याचं स्वप्न बाळग, नियती मदत केल्याशिवाय राहणार नाही. लय भारी कमाल आहे माणसा तुझी. तुझ्या प्रपंचात तू आनंदी नाहीस ही तक्रार करू नकोस. बघ तर शोधून आजूबाजूला तुझ्यासारखा भाग्यवान कोणी नाही. काम कर असं की इतरांना तुझा अभिमान वाटावा. पुढे जाणाऱ्या प्रत्येक पावलांवर सोबत तुला माझा आशीर्वाद असावा. बाळा, तुला कुणाची गरज नाही हा अहंकार आणि सगळ्यांना तुझीच गरज आहे हा भ्रम दोन्ही जवळ ठेवू नकोस. बघ काय चमत्कार घडतो. सहमत असशील तर होय टाईप कर. अरे लक्षात असू दे बाळा, कुठल्याही चांगल्या कामाची सुरुवात स्वतःपासून कर, कारण दुसऱ्याच्या कपाळाला कुंकू लावण्यापूर्वी ते तुझ्या बोटाला लावावं लागतं. काळजी करू नकोस, मी तुझ्यासोबत असताना तू खूप खंबीर होतास आणि आहेस कुणीही सोबत नसताना. किती कष्ट केलंस त्यामुळे आजचा दिवस तुझ्या आयुष्यात आला. कष्टाची जाणीव ठेव बाळा. अरे तुझ्याकडे असणारं कौशल्य तुझ्या शिक्षणाहून खूप मोलाचं आहे. ते फक्त तुला देता येतं, ते कोणीही घेऊ शकत नाही. बाळा, ते मला आवडत असतं जिथे कर्म चांगलं घडत असतं. विश्वास ठेवून बघ बाळा, तुझ्यासारखं मन कोणाचं नसतं. सत्य सांगण्यासाठी शपथेची गरज नसते, ती भावना तर खऱ्या अर्थाने तुझ्या डोळ्यात दिसत असते.
बाळा, आज तू हा संदेश ऐकलास, मला समाधान वाटलं, तुला आनंद झाला, यातच सगळं आलं. नामस्मरण कर एकदा, तुझ्या मनात मनात मीच आहे. जास्त मनावर घेऊ नकोस, तुझं मन नाजूक आहे. अरे शोध घेऊन तर बघ, मोडतोड करायला ज्ञान लागत नाही, पण बाळा तडजोड करायला खूप शहाणपणा लागतो. जाता जाता एवढंच सांगेन, मी परत येईनच, पण बाळा नेहमी लक्षात ठेव, समाधान सोबत घेऊन चल, तुला नेहमी खरा आनंद मिळणार. माझे शब्द तुला आठवणीत ठेव आणि तुझी नीतिमत्ता साफ ठेव. काळजी करू नकोस, चिंता करू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुमच्या कुटुंबाला आनंदी, प्रगतिशील, आरोग्याने भरपूर ठेवोत, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.